तुम्ही जर कधी कालपर्यंत म्हणत होते का पाच वाजेपर्यंत टायमिंग आहे, एक मिनिट सुद्धा इकडे तिकडे होणार नाही आम्ही, तरी सुद्धा तुम्ही पाचच्या नंतर का बरं फॉर्म घेतले?
महाशिवरात्री निमित्ताने कोपरगाव शहरात होणाऱ्या शिवयात्रेच्या निविदा प्रक्रियेत गंभीर अनियमितता झाल्याचा आरोप निविदा भरलेल्या उमेदवारांनी केला आहे. निविदा प्रक्रिया सर्व उमेदवारांच्या उपस्थितीत पारदर्शक सोडत पद्धतीने राबवणे अपेक्षित असताना ठराविक व्यक्तीलाच निविदा देण्यात आल्याचा आरोप करण्यात येत आहे. अंतिम करण्यात आलेल्या निविदा अर्जावर दिनांकाचा उल्लेख नसतानाही ती ग्राह्य धरून इतर उमेदवारांना डावलण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव असून नियमांचे उल्लंघन झाल्याचा आरोप करत शिवसेनेचे शहराध्यक्ष गगन हाडा यांनी निविदा तात्काळ रद्द करून पुन्हा नियमबद्ध पद्धतीने राबवावी, अन्यथा शिवयात्रा बंद ठेवण्याचा निर्णय घ्यावा किंवा न्यायालयात दाद मागण्यात येईल असा इशारा दिला आहे. या आरोपांमुळे कोपरगाव शहरात खळबळ उडाली असून प्रशासनाकडून अद्याप कोणतीही अधिकृत भूमिका जाहीर करण्यात आलेली नाही. बातमी तुमची, प्राधान्य आमचं. प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.
दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्री निमित्त कोपरगाव नगर परिषद हे टेंडर काढत असतं आणि दरवर्षी आम्ही ते टेंडर भरत असतो. या वर्षी देखील आम्ही ते टेंडर भरलेलं होतं आणि ज- आज ह्या टेंडर भरत असताना आमच्या लक्षात असं आलं का कमीत कमी पाच वाजेपर्यंत यांनी जे निविदा काढलेली होती त्याच्यामध्ये यांनी टायमिंग दिलेला होता का तीन वाजेपर्यंत फॉर्म येऊन घेऊन जाणे आणि पाच वाजेपर्यंत ते फॉर्म तुम्हाला सबमिट करायचे होते. पण आम्ही पाच चार वाजून पंचावन्न मिनिटांनी आम्ही आमचे फॉर्म त्या ठिकाणी जमा केले. त्याच्यानंतर साडेपाच वाजता काही फॉर्म यांनी एक्सेप्ट केले. ते एक्सेप्ट करायला नको होते तरी यांनी एक्सेप्ट केले. तरी आम्ही म्हटलं चला ठीक आहे, जाऊ द्या, काय अडचण नाही, घेतले घेऊ द्या. काल आम्हाला या ठिकाणी यांनी सीओ साहेबांनी जवळजवळ सात ते साडेसात वाजेपर्यंत इकडे बसून ठेवलं. पाच वाजता ते निविदा निघायला पाहिजे होती, ते टेंडर निघायला पाहिजे होतं, तरी सुद्धा यांनी आम्हाला इकडे साडेसात वाजेपर्यंत बसून ठेवलं. याचं कारण काय होतं? आम्हाला कालच समजलं होतं, हे आम्हाला कळून चुकलेलं होतं का याच्यामध्ये काहीतरी तफावत करणार आहे, याच्यामध्ये काहीतरी यांचं ठरलेलं आहे, काही टेंडर कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही म्हणून. तर यांचा यांच्यावरती डायरेक्ट आरोप आहे का हे जे टेंडर यांनी काढलेलं आहे हे सरासर डायरेक्ट म्हणजे चुकीचंच काढलेलं आहे यांनी.
कशावरून म्हणतात तुम्ही?
कारण की आता आम्ही सगळे फॉर्म वगैरे चेक केले. चेक करत असताना सगळ्या फॉर्मवरती जे जे ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले होते त्या सगळ्या फॉर्मवरती तारीख आहे आणि आत्ताचा जो यांनी तो ज्याला म्हणजे संबंधित ठेकेदार संबंधितला जे यांनी टेंडर दिलेलं आहे त्याच्यावरती तारीखच नाहीये. मग ही तारीख का नाही त्याच्यावरती? तरी सुद्धा तारीख नसताना सुद्धा तुम्ही हे टेंडर दिलं कसं काय? म्हणजे कोणत्या प्रकारचं तुम्ही हे कोणत्या प्रकारचं तुम्ही चालवलेलं आहे याच्यामध्ये? म्हणजे सरळ सरळ डायरेक्ट ठरलंच आहे. जर कधी तुम्हाला या प्रकारे करायचंच होतं, तुमचं ठरलेलंच होतं का हे टेंडर आम्हाला संबंधित व्यक्तीला द्यायचं आहे, तर आमचा वेळ का बरं तुम्ही खाल्ला त्या ठिकाणी? का बरं आम्हाला इकडे बसून ठेवलं? तुम्हाला संबंधित ठेकेदार संबंधित व्यक्तीला हे टेंडर द्यायचंच होतं तर आमचा वेळ तुम्ही का बरं वाया घातला आणि निवेदा का बरं काढल्या? निवेदा काढायच्याच नाही ना, कशासाठी निवेदा काढल्या? आमचं डायरेक्ट नगरपालिकेवरती आरोप आहे का हे जे टेंडर त्यांनी दिलेलं आहे हे अनधिकृतपणे दिलेलं आहे. तर आमची नगरपालिकेला एकच विनंती आहे का हे जे शिवरात्री आहे ही याचं जे टेंडर आहे हे तुम्ही एकदा पुन्हा एकदा रिकवर करा, म्हणजे पुन्हा एकदा ओपन करा, भरा, निविदा काढा, नाहीतर शिवरात्र बंद करा, नाही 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 तर आम्ही कोर्टामध्ये जाऊन दाद मागणार, आम्ही कोर्टात जाणार नगरपालिकेच्या विरोधात.
मी काय कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता नाही का कोणत्या पक्षातला नाहीये, मी एक सामान्य नागरिक आहे. मी माझ्या नावाने टेंडर भरलेलं होतं, सगळ्यात हायेस्ट होतं माझं अठरा एक अकरा माझं होतं. तर हे मला काल बोलले होते की आपण सगळ्यांसमोर पाच मी आहे भाऊ, लिप बाबा, आपण पाच पाच टेंडर धारकांपुढे फोडू. यांनी काय फोडलेलं नाहीये. आजही यांनी मला काय फोन वगैरे केला नाही. मी दहा वाजेपासून इथं बसलेलो होतो. यांनी काय मला आत बोलवलं नाही. यांनी परस्पर यांच्या दडपशाहीमुळं यांनी यांच्या परस्पर ज्यांना द्यायचं होतं त्यांना दिलं, यांना द्यायचंच होतं त्यांनी आम्हाला भरायला लावायचं नव्हतं.